नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अण्णासाहेब तबाजी ढेंबरे आणि व्हाईस चेअरमनपदी ईश्वर नामदेव सागर यांची बिनविरोध निवड झाली आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर आणि थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर यांच्या नेतृत्वाखाली चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदांची निवड करण्यात आली आहे. संस्थेचे तत्कालीन चेअरमन विठ्ठल तुळशीराम ढेंबरे आणि व्हाईस चेअरमन देवराम किसन ढेंबरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची जागा रिक्त झाली होती. त्यामुळे या दोन्ही जागेवर निवडणूक प्रक्रिया जाहीर करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रिया संगमनेर येथील उपनिबंधक कार्यालयातील सभागृहामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी ज्ञानेश्वर गोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निवडणूक प्रक्रियेसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा सोसायटीचे सचिव पोपट गळंगे यांनी कामकाज पाहिलं. दरम्यान चेअरमन पदासाठी अण्णासाहेब ढेंबरे आणि व्हाईस चेअरमन पदासाठी ईश्वर सागर यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाले होते. यामुळे ही निवड प्रक्रिया बिनविरोध करण्यात आल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी ज्ञानेश्वर गोरे यांनी केली आहे. या निवडीनंतर शेतकरी विकास मंडळाच्या वतीनं एकच जल्लोष करण्यात आलाय. तसेच साकूर येथील ग्राम सचिवालयात नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. या निवडीवेळी संचालक भास्कर सागर, विठ्ठल ढेंबरे, ज्ञानदेव ढेंबरे, मारुती गळंगे, नानासाहेब गळंगे, भागा गळंगे, देवराम ढेंबरे, नवनाथ ढेंबरे, सुभाष सागर तसेच सुदाम सागर, विठ्ठल सागर, पांडुरंग सागर, भाऊसाहेब गळंगे, संतोष ढेंबरे, दत्तात्रय गळंगे, बाजीराव सागर, सुरेश भोसले, छगन गळंगे, अण्णा गळंगे उपस्थित होते.
माझी बिरेवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी आपल्या संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले साकूर पठार भागाचे नेते आदरणीय शंकरराव पाटील खेमनर तसेच कारखान्याचे विद्यमान संचालक इंद्रजित पाटील खेमनर यांच्या नियोजनाने ही आमची सोसायटीची निवड झाली आणि या ही निवड झाली त्याबद्दल मी प्रथमतः आमच्या बिरेवाडी गावच्या सर्व सभासदांचे, संचालकांचे, सर्वांचेच आभार व्यक्त करतो. आणि बिरेवाडी ग्रामपंचायतीच्या सदस्यपदी निवड झाली. त्यानंतर बिरेवाडी शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून दोन वर्ष काम पाहिले. त्यानंतर बिरेवाडी गजानन दूध संस्थेचा चेअरमन म्हणून चार वर्षे काम बघितले आणि त्यानंतर माझी बिरेवाडी विकास सेवा सोसायटीच्या संचालकपदी प्रथमतः निवड झाली आणि आता मला प्रथमतःच नवीनच चेअरमनपदी संधी मिळाली.
हा, हे पद मिळालं म्हणून आनंदी आहे, पण ह्या पदामागचं खरं श्रेय अ, महाराष्ट्राचे जे मा माजी महसूल मंत्री, अ, अ, संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय बाळासाहेब थोरात यांच्यानंतर अ, पंचायत स- मा अ, मार्केट कमिटीचे सभापती माननीय शंकर पाटील खेमनर, त्याच्यानंतर अ, इंद्रजित भाऊ अ, खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी व्यवस्थापन या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनानेच या ठिकाणी माझी बिरेवाडीच्या व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, हा सोसायटीचा कारभार आम्ही चांगल्यारीत्या आणि स्वच्छरित्या पार पाडू आणि संधीचं सोनं करून दाखवू.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.